नमस्कार मित्रांनो, अभिनेता सुबोध भावे झी मराठीवर पुन्हा एकदा एका वेगळ्या अंदाजात प्रेक्षकांच्या भेटीला येत आहे. वीण दोघातली ही तुटेना या नव्या मालिकेत तो समर राजवाडेची भूमिका साकारत आहे. सुबोध भावे आणि झी मराठीचं नातं खूप जुनं आणि घट्ट आहे. त्यांनी याआधी पेशवाई, वादळवाट, कुलवधू, अवंतिका, तुला पाहते रे, बस बाई बस या आणि अधिक मालिकांमधून प्रेक्षकांच्या मनात आपली वेगळी छाप उमटवली आहे. आता तो पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर झळकणार आहे. अभिनेता सुबोध भावे म्हणाला की, झी मराठी आणि माझं नातं खूप कमालीचं आहे. आतापर्यंत जवळजवळ अठरा ते वीस मालिका मी झी मराठीवर केल्या आहेत आणि प्रत्येक मालिकेने मला भरभरून प्रेम, उत्तम व्यक्तिरेखा, सहकलाकार, लेखक, दिग्दर्शक, टीम आणि प्रेक्षकांचं प्रचंड प्रेम दिलं आहे आणि प्रेक्षकांनी प्रचंड प्रेम दिलं आहे. तुला पाहते रे नंतर जवळपास सहा वर्षांनी पुन्हा एकदा झी मराठीवर दिसणार आहे, त्यामुळे उत्सुकता आहे. समरची भूमिका माझ्या आधीच्या भूमिकांपेक्षा पूर्ण वेगळी आहे. तो वयाच्या पंचेचाळीशीत आहे. त्याचं लग्नही नाही झालंय. लग्न करायचं नाही असे नाही, पण आता त्याची इच्छा राहिली नाही. खूप आनंदी आणि फ्रेश व्यक्तिरेखा आहे आणि ती निभावताना मला वाटतं की प्रेक्षकांनाही माझ्या आधीच्या भूमिकांपेक्षा काहीतरी वेगळं बघायला मिळणार आहे. तो पुढे म्हणाला की, मला जेव्हा चंद्रकांत गायकवाड, कल्याणी पाठारे आणि हेमंत यांचा कॉल आला तेव्हा उत्सुकताच होती. माझ्या वयाची भूमिका आहे, मालिका चांगली आहे, सगळं माहिती होतं. पण प्रोमोमध्ये नक्की काय होणार आहे हे माहीत नव्हतं. तेजश्री आणि मी याआधी एक सिनेमा केला होता. त्यामध्ये लोकांनी आम्हाला खूप प्रेम दिलं होतं. पण आता या मालिकेच्या माध्यमातून पुन्हा एकदा एकत्र काम करणार त्याचीही उत्सुकता आहे. मालिकेच्या प्रोमोला तुफान प्रतिसाद मिळाला आहे. आता उत्सुकता लागली आहे की प्रेक्षक या जोडीला आणि मालिकेला स्वीकारतील याची. मला कायम आनंद वाटतो जेव्हा गोष्टी बारकाईने दाखवल्या जातात आणि त्यावर काम करायला मिळतं. मालिका आणि व्यक्तिरेखा गाजण्यासाठी लेखन महत्त्वाचं आहे आणि आमच्या दोन्ही लेखिकाही फार कमालीच्या आहेत. मला लग्नाच्या प्रोमोचा एक किस्सा सांगायला आवडेल. गुलाबजामुन खाण्याचा सीन होता आणि तेजश्रीने मला गुलाबजामुन दाखवून खाल्ला होता. तेव्हा मला खूप राग आला आणि समरपेक्षा जास्त सुबोधला राग आला, कारण गुलाबजामुन ही माझी कमजोरी आहे. माझा आवडता पदार्थ आहे. पण लग्नाचा प्रोमो शूट करताना खूप मजा आली. समर राजवाडेच्या काही विशेष सवयी आहेत. कंपल्सिव्ह डिसऑर्डर आहे असं म्हणू शकतो. तसे मलाही स्वच्छता आवडते. पण समर थोडा जास्त बारकाईने गोष्टी बघतो. मला समर राजवाडे ही व्यक्तिरेखा खूप आवडायला लागली आहे. वीण दोघातली ही तुटेना या मालिकेच्या निमित्ताने प्रेक्षकांना छान प्रेमकथा पाहायला मिळणार आहे. सुबोध म्हणाला, वीण दोघातली ही तुटेना अकरा ऑगस्टपासून दररोज संध्याकाळी साडेसात वाजता झी मराठीवर पाहायला मिळणार आहे.